नर्मदे हर,
नर्मदे
नर्मदे हर, नर्मदे हर प्रभूजी, नर्मदे हर, नर्मदे हर.
वारकरी हरिपाठ चालू आहे.
या ठिकाणी संध्येचा टाईम झालेला आहे वारकऱ्यांचा. वारकरी हरिपाठ करत आहेत. तसेच आमचे कृष्णा महाराज. नर्मदे हर,
जसं गुरुकुलामध्ये गेल्यानंतर <laughs> वार साधकाला संध्या करायची सांगतात की गायत्री संध्या त्याने केलीच पाहिजे. तशी वारकऱ्याची जर संध्या काय असेल तर गुरुवारी मंडळी असे सांगायचे की वारकऱ्याची संध्या म्हणजे हरिपाठ, सकाळची संध्या म्हणजे काकडा भजन आणि दुपारची संध्या म्हणजे नित्यनियमाचं भजन. जशी तीनदा गायत्री संध्या असते तशी वारकऱ्या जीवनामध्ये सुद्धा तीन गाय तीन संध्या असतात, सकाळ, दुपार, संध्याकाळ. आणि गुरुवारी डॉक्टर बाबा असं सांगायचे की काकडा म्हणजे काकडा जर वारकऱ्याने केला तर नकळत त्याच्याकडून निधी ध्यासन होऊन जातं आणि संध्याकाळी हरिपाठ जर केला तर त्याच्यापुढं मनन, ध्यान, श्रवण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी हरिपाठ तसा सूत्रग्रंथ आहे, त्यामुळे हरिपाठाची संध्या वारकऱ्या जीवनामध्ये झालीच पाहिजे. आणि गुरुवारी मंडळी असे सांगायचे की जर कधी तीन दिवस ब्राह्मणाने जसे मंत्र घेतले आणि तीन दिवस त्या मंत्राचं उच्चारण जर केलं नाही तसा जसं त्याचा मंत्र शिळा होतो तसं वारकऱ्याने जर त्याच्या जीवनामध्ये संध्या केली नाही तर त्याचं वारकरीयत्व हे वारकरीत्व हे निघून जात असतं. त्याच्यामुळे वारकऱ्याच्या जीवनामध्ये हरिपाठाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि आमचा नेमकी ज्ञानदेवाप्रमाणे निवृत्ती देवी ज्ञान हे आम्हाला चरण म्हणायचं, चाल म्हणायची आणि तेवढ्यात नर्मदा माईचा किनारा आलेला आहे. सकाळपासून नर्मदा माईचा किनारा आम्हाला नव्हता, तो आत्ता प्राप्त झालेला आहे. तर अतिशय आनंद आम्हाला आता झालेला आहे. त्यामुळे इथं हरिपाठ घेऊन आम्ही आता संध्याकाळपर्यंत आमच्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचणार आहे. तरी तो आश्रम एक दीड किलोमीटर राहिलेला आहे आमचा. आणि अतिशय आता नर्मदा माईच्या किनाऱ्याने तोपर्यंत आम्ही जाणार आहोत. एकदम किनाऱ्याने किनाऱ्याने जाण्याचा आनंद काही वेगळाच आहे. त्यामुळं सकाळी सुरुवातीला थोडं आणि तदनंतर आताच नर्मदा माईच्या किनाऱ्याला लागलेलो आहे. आणि हरिपाठ आता आमचा जवळपास होत आलेला आहे. हरिपाठानंतर संध्याकाळी स्वस्थानी जाऊन आम्ही नंतर नर्मदा मैयाची आरती, पांडुरंगाची आरती, ज्ञानोबाराय तुकोबाराय यांची आरती करून मग थोडं वैयक्तिक जीवनातील आपली साधना करून मग संध्याकाळी भोजन प्रसाद घेत संध्याकाळी नऊ सव्वा नऊ वाजता नऊ वाजेपर्यंत आपलं नित्यनियमाचं ज्ञानेश्वरी गाथा भागवताचं पारायण करून वाचन करून नंतर सव्वा नऊपर्यंत झोपे जाणार आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.